कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्षाच्या परीक्षा दिनांक आठ ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. मात्र त्यासाठी लागणारे प्रवेशपत्र अर्थात हॉल तिकीट अद्यापही विद्यार्थ्यांना प्राप्त झालेले नाही आहे. म्हणून विद्यार्थी प्रसंगी परीक्षेपासून वंचित राहणार आहे. तेव्हा तातडीने विद्यार्थ्यांची ही समस्या सोडवावी अशी मागणी राष्ट्रवादी ajitdada गट यांचे रावेर लोकसभा क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष राकेश सोनार यांनी विद्यापीठाकडे केली आहे. नुकतेच आठ ऑक्टोबरपासून विद्यापीठाच्या परीक्षा सुरू होत आहे. मात्र yawal आणि रावेर तालुक्यातील विद्यार्थ्यांकडे हॉल तिकीटच प्राप्त झाले नाही आहे. विद्यापीठाच्या वेबसाईटवर याबाबत माहिती देऊन देखील हॉल तिकीट मिळत नाही आहे. हॉल तिकीट जर मिळाले नाही तर विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहतील. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस ajitdada pawar गटाचे रावेर लोकसभेचे जिल्हाध्यक्ष राकेश सोनार यांनी याबाबत प्राचार्य आणि विद्यापीठाकडे तक्रार केली आहे. विद्यार्थ्यांची समस्या तातडीने सोडवावी अशी त्यांची मागणी आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
नमस्कार, मी राकेश सोनार, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा रावेर लोकसभा जिल्हाध्यक्ष. आठ october दोन हजार चोवीस पासनं बी एस सी या शैक्षणिक वर्षाच्या परीक्षांना सुरुवात होत आहे. अवघे दोन दिवस बाकी असताना सुद्धा या परीक्षेचे हॉल तिकीट अद्यापही त्या विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीत. या बाबतीची विचारणा मी yawal महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांना केली असता काही तांत्रिक अडचणीमुळे या परीक्षेचे हॉल तिकीट त्या संकेतस्थळावर उपलब्ध न झाल्याचे त्यांनी मला सांगितले. परीक्षांना फक्त दोन दिवस बाकी राहिले तरी सुद्धा विद्यापीठाने या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट उपलब्ध न करणे म्हणजेच हा सर्वात मोठा विद्यापीठाचा अपयश आहे. मी विद्यापीठाच्या कुलगुरूंना ही विनंती करतो की लवकरात लवकर या विद्यार्थ्यांना त्यांचे हॉल तिकीट उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून त्यांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होणार नाही आणि आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. अन्यथा या होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नुकसानीस विद्यापीठ प्रशासन जबाबदार राहील, हे आव्हान मी विद्यापीठ प्रशासनाच्या कुलगुरूंना करत आहे. धन्यवाद.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे?
पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.